वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मोगाचो योकार सकाळ असा आणि आता नी प्रिनेशाक सुटी असा त्याका लागून म्हाका ताण मातसो वाढलेलो असा सुटी म्हटल्या म्हाका ताण कारण <coughs> किंवा ना किती तरी असं त्याचे आता सध्या लागून हांव हा आसा आतां आता हांव जेवण करता उदक ताप आणि समजा तो हात दौलवतो त्या का लागून सो येस चला आमच्या दारात तर पूर्ण झोपायचे याच्यावर आहे तिचे <laughs> पाय अडकत आहेत या गाईचे बसू दे बाबड्यांना सो so, आय जसा सॅटरडे आणि आयज करपासा पनीर पनीर त्याची रेसिपी इजी असा तुमका दाखयता आणि येस सकाळी सकाळी थोडी मुयो सो अशो मुयो येतात त्यांना न्ही पीठ घालव गायब जाता थोड्याच वेळात गायब जातले सो येस तुमकां दाखयता पनीर खोर्मा खूप इजी रेसिपी so, असा था था so, आणि हे वस्तू तुमच्याकडे असतलेच वस नसले जाल्यार बाजारातून हाडा चार कांदे रफली चॉप केलेले असा हे समके असे बिर्याणीचे कांदे कसे असता फ्राय करता कॅरेमल टाईप तसे करनीर असा दोनशे ग्रॅम आणि हे असे वालो पनीर घेवपाचो आणि हांवें असो कोणी तवो घेतलेला असा हवे आणि तव्यार आता पनीर भाजपा आसा तेल बरे गरम करपाचें काहीच घालू ना हवे पनीर घालता पनीर घातलेले असा एका साईडने भाजले की दुसऱ्या सैन्या भाजत हा इतकेच फ्राय पनीर आता हे का आता आपण त्याच तेलात हे जे कांदे असा हे फ्राय करून असा कुरकुरीत करदे सो सर्वात पहिली हा असे कांदे सुट्टे करता समके जसे भजाचे कांदे कसे का असतात तसे आणि फ्राय करून घेऊया कांदे तीन टमाटे घेतलेले आसा मोठे आता हेची पेस्ट करुया तेन्ना आसा गॅस बंद करता आता काडूया ओ हो का ताले घेतले पाव चमचा हळद एक चमचा धणेपूड एक चमचा कश्मीरी चिली पावडर एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा लाल तिखट सो हे असे आता पुढचे तर हा आमचा हो जो कांदो असा क्रिस्पी जो असा आता ह्याच्यात मी दोन कप इतके दही घालता म्हटले ते पाकिट आता पण दहा रुपयाचे ते आणि हे हा भिजत घातलेले काजू दहा बारा ते घालूया बस आता हे मिक्सरात फिरवून घेऊया मी आमी, आमी खडे मसाले घेतले एक दालचिनी जावित्री वेलची दोन दोन तीन हांवें काळी मिरी घेतल्यो हो, आणि एक चमचो जिरे एक चमचो तूप आणि दोन चमचे तेल घातलेले असा आणि आता मी जे खडे मसाले तुमका दाखयले ते घातलेले असा आता हे एक जू करपाचे, बरे ह्याच्यात हा दोन चमचे इतकी आले लसूण पेस्ट घालता आता मी तयार केलेली टोमॅटो पेस्ट घालूया आता ती एक जीव करपाची चवीनुसार मीठ घालपाचे तर हंगा आता मसाले सुद्धा घालता आता हे सगळे एकजीव एक दोन मिनटां आमकां हे मसाले बरे भाजून घेवपाचे असा हा तेल सुट्टले म्हटल्या समजून जाऊ की हो मसाला टमामट्यात बऱ्यापैकी उतरलेलो असा सो एकजीवू करूया आणि हागा हांवें पेस्ट केलेली असा कार्याची तीही घालूया याच्यात अशी क्रीवी अशी प्युरी जाता त्याची सो तीही घालूया आता आता हे सगळे एकजीव करपाचे मिक्सरात उदक घालून मिक्स करून मात उरलेले जे वाटण असा तेही घालूया आता हे सगळे एकजीव करूया आणि हा हा बरी उक्कळ येऊ देऊया आता हांगा हांव एक चमचा इतको गरम मसालो घालता आता हे सगळे एकजीव करपचे तर हंगा ग्रेव्हीत बरी उकळ आयिल्ली असा आता आम्ही जे फ्राय केलेले पनीर आशिल्ले ते घालूया त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथी घालूया आता हे सगळे एकजीव करून एक उकळ येऊ देऊया तर हंगा ग्रेविक बरी उक्कळ आयल्ली असा आता बारीक चिरलेली वोली कोथमीर घालूया आणि तयार असा आमचं पनीर खोर्मा ही रेसिपी तुमका कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा आणि तुमच्या घरा ही रेसिपी नक्की ट्राय करून पनीर केले आता हे तर झाले आता निवळ करून खबर ना रे बाबा ड्रॉवरच पण त्याच्या हा असं हंगा कसे कळत जेवण झाल्यानंतर हे सगळे जे असं हे मात्र टास्क कसे इट्स टन कॅमेरा ही झाला सो ज्ले एक डिश डीश करप कितले तामचाम सो so, यस yes, uh, बरे हावें नी आ, एक विचार मांडपाचो आसा दोन मिनटां दिया हांव येता आनी तुमच्या कडेन तो विचार मांडटा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग हे येता गुड मॉर्निंग हे जे मागे फोटो लागलेले आसा पळय ते हांवें हा मरे थाम आमची <laughs> फर्स्ट एनिवर्सरी आशिली त्यांना हे फोटो हंगा लाय आणि मेळे आणि आता सगळे लायले सगळे फोटो त्याच्यात एक आहे असा फोटो ओ, आता झाले आता साडे आठ आता रोटी करता आईदना आणि येस ग्रेवी असा सकाळची केलेली फक्त रोटी करपाची असा असं असता माझा दीस सकाळी किती केलं की रात्री फक्त रोटी असता आणि जर ते उरले तर बरे ना परत वेगळे करचे पडतलेस दिनेशाक असं सूप दिता करून, घरा आणि तो पिता बी इजी असा घरात करून गरम गरम तर मित्रानो बरीच रात झाली असा आणि मला ब्लॉग एंड पण तुमका ब्लॉग एंड करपाच्या पहिली एक सांगता की हाय तुम्हाला दनपारां सांगलेले की हांव किती सांगतले म्हणून आणि हांव विचार करता की ते तुमकां फाल्या सांगू कारण की आज हांव हांवें तुमकां रेसिपी दाखयल्ली आणि ते जे असा ते फाल्याच सांगतले आओ सो वेट करा फाल्याचो आणि आय होप तुमका आईची रेसिपी आवडली असतली व्हिडिओ आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू